आज 26 नोव्हेंबर, आजचा दिवस म्हणलं की महाराष्ट्राच्या काळजामध्ये एक धस्सक येतं, कारण याच दिवशी संविधानाचा दिन आहे आणि याच दिवशी महाराष्ट्राच्या मुंबईसारख्या राजधानीवर पाकिस्तानच्या काही अतिरेक्यांनी हल्ला केला होता. हा खरं तर हल्ला अचानक झालेला हल्ला हा राष्ट्राच्या आंतरिक सुरक्षेवर फार मोठा प्रघात होता. मात्र मुंबई पोलिसांनी, महाराष्ट्र पोलिसांनी हा हल्ला तितक्याच धैर्यानं आणि शौर्यानं परतवून लावला होता. यामध्ये काही या ठिकाणी महाराष्ट्राचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी आपलं सर्वोच्च बलिदानी केलं होतं. हा दिवस आजही महाराष्ट्र स्मरणात ठेवतोय, जतन करून ठेवतोय. ज्या ज्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी बांधवांनी या महाराष्ट्रासाठी आणि या देशाच्या सुरक्षेसाठी आपलं बलिदान केलं, त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आजही देशभर आणि राज्यभर कार्यक्रम आयोजित केले जातात. केज शहरातही जी काही पोलीस प्रेमी आहेत किंवा पोलिसाप्रती आदर ठेवणारा समाज आज बी आहे, यांच्या वतीनं एक खास कार्यक्रम आज खरं तर सायंकाळी आयोजित केलेला आहे. मात्र सकाळच्या सत्रातही या पोलिसांचं कुठंतरी ऋणनिर्देश किंवा त्यांचं कौतुकी करावं. सतत आपण अनेक वेळा पोलिसांना अनेक गोष्टीसाठी पाचारण करतो, त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करतो, कधी काम कमी जास्त वेळेवर नाही झालं तर बोलतोही, परंतु हेच पोलीस समाजाच्या सुरक्षेची अंतिम आशा आहेत. त्यामुळं त्यांचं अस्तित्व जपणंसुद्धा समाजाचं कर्तव्य आहे आणि म्हणूनच आज प्रयत्न होतो या ठिकाणी पोलीस मित्र दलाच्या वतीने श्रीकांत देशमुख, पोलीस बॉईज संघटना यांच्या वतीनं आणि केज शहरातील समाजप्रेमी नागरिकांच्या वतीनं, केज विकास संघर्ष समितीच्या वतीनं आज आम्ही सर्व पोलिसांना या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी त्यांना सन्मानित करत आहोत. ही कृतज्ञता केवळ ज्या पोलीस दलानं महाराष्ट्राची एक सुरक्षितता, मुंबईसारख्या अगदी या देशाच्या प्रमुख शहराची राजधानीची सुरक्षा आपले जीव गमावून केली होती, त्यांच्याप्रती कृतज्ञता आदर व्यक्त करण्यासाठी आजचा हा दिवस आपण समर्पित करत आहोत आणि या पोलिसांच्या कार्याबद्दल त्यांच्यासाठी एक गुलाबपुष्प देऊन कृतज्ञता समाजाच्या वतीनं व्यक्त करत आहोत. या ठिकाणी मी श्रीकांत यांना विनंती करेन, पोलीस बॉईज संघटनेच्या वतीनं आणि केजवासियांच्या वतीनं या ठिकाणी प्रमुख अधिकारी आहेत, सर्वांचाच या ठिकाणी आपण त्यांचा पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार करत आहोत. या तुम्ही डांगे सर.
घ्या, मी राहिलो.
या ना पुढे, या ना साहेब, जरा तुम्ही मागं राहिले असते.
केज शहरातील समाजप्रेमी युवक नागरिकांना आम्ही हेही सांगू इच्छितो, आज 26/11, आता 26 नोव्हेंबर, आज सायंकाळी ठीक 6 वाजता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पोलीस स्टेशनपर्यंत एक कॅन्डल मार्च दरवर्षी महाराष्ट्र पोलिसांच्या शौर्याला एक वंदन करण्यासाठी आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आयोजित करत असतो. याही वर्षी आपण काही विद्यार्थ्यांसमवेत आम्ही केज शहरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती वजा आवाहन करतोय की आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं, कारण आपल्या शहराचा एक विचार संस्कृती ही कुठंतरी अशा कार्यक्रमातून व्यक्त होत असते. म्हणून नक्की आपण आजच्या सायंकाळच्या कार्यक्रमाने मोठ्या संख्येने या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बरोबर ठीक सायंकाळी 6 वाजता आपण उपस्थित राहावं अशी आपल्याला विनंती आहे. स्टॉप केलं का?
वरून घ्यावं लागेल त्या ह्याच्या टेस्ट घ्यावं लागेल.
एकच मिनिट. हो, ठीक आहे. आपण पाहू शकता हे सगळे पोलीस दलातील अधिकारी या ठिकाणी आज ज्यांना ज्यांना पोलीस बॉईज संघटना आणि समाजप्रेमी केज शहरवासियांच्या वतीनं आपण सन्मानित केलेलं आहे. निश्चित हे एक गुलाबाचं फूल त्यांचं आत्मबल वाढवण्यासाठी पुरेसं आहे आणि समाजही आपला कुठेतरी विचार करतो, समाजामध्येही आपल्या प्रती कुठेतरी एक वेगळा भाव आहे, हे त्यांना संदेश देण्यासाठी आजचा कार्यक्रम या ठिकाणी पोलीस बॉईज संघटना आणि केजवासियांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. आत्ताच आपण 26/11च्या निमित्तानं केज शहरातील जे पोलीस बांधव आहेत त्यांचा सत्कार करत आहोत. पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या पोलीस बांधवांचा सत्कार झाला आणि आता आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौका नजीक असलेलं भव्य असं जे या ठिकाणी DYSP office आहे आपलं, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणीही पोलीस बांधव आहेत, त्यांचाही सत्कार महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येतोय. महाराष्ट्र बॉईज संघटनेनं खरं तर हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू केलेला आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही केजवासीय, जे केज विकास संघर्ष समिती असेल किंवा केज शहरातील समाजप्रेमी नागरिकांनीही या उपक्रमामध्ये भाग घेतलेला आहे आणि आमच्या एक संयुक्त विद्यमान आपण बघतोय हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या ठिकाणी आपण इथं या कार्यालयाअंतर्गत सेवारत असलेल्या पोलीस बांधवांचा या ठिकाणी आजच्या दिनानिमित्त कृतज्ञता म्हणून या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन आपली कृतज्ञता समाजाप्रती व्यक्त करत आहोत.
आज जसं आपल्याला म्हटल्याप्रमाणे 26/11 म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळा काळा दिवस दिसतो, ज्या ठिकाणी ज्या दिवशी महाराष्ट्राच्या सार्वभौम नव्हे तर देशाच्या सार्वभौमावर हा एक हल्ला होता आणि तो हल्ला महाराष्ट्र पोलिसांनी अतिशय धैर्याने आणि शौर्यानं परतून लावला होता, नाकामयाब केला होता. आणि त्याप्रती नेहमीच महाराष्ट्र पोलिसाच्या या कार्याबद्दल नेहमीच ऋणी आहे, कृतज्ञता व्यक्त करत आहे आणि त्याच निमित्तानं आज एक गुलाबपुष्प देऊन समाजाप्रती ही कृतज्ञता व्यक्त केली जात आहे. सायंकाळीही ठीक 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पोलीस स्टेशन इथपर्यंतचा एक कॅन्डल मार्च आज होणार आहे आणि या कॅन्डल मार्चलाही आम्ही समाजप्रेमी नागरिकांना आवाहन करत आहोत की त्यांनी मोठ्या संख्येनं, दरवर्षी आपण हा कार्यक्रम घेत असतो आणि याही वर्षी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना, केज विकास संघर्ष समिती आणि केजवासियांच्या वतीनं हा खास कार्यक्रम आज आपण घेणार आहोत. आपणही नक्की या.